आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
प्रवाशी जीप व दुचाकीच्या धडकेत आईसह दोन मुलांचा मृत्यू, एक जण जखमी. दुचाकी आणि प्रवाशी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. हा अपघात सांगलीच्या कवलापूरजवळ झाला. मृतांमध्ये दोन लहान मुलांचा व आईचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कवलापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास म्हारगुडे वय अठ्ठावीस वर्षे, सार्थक वय सात वर्षे आणि राजकुमार वय पाच वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला. तर विशाल दादासो म्हारगुडे वय तीस वर्षे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण आटपाडी येथील तळेवाडी येथे राहणारे आहेत. विशाल म्हारगुडे हे मूळचे आटपाडीचे असून सांगली येथे राहणारे आहेत. ते दुचाकीवर पत्नी आणि दोन मुलांना घेऊन लग्नासाठी जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव प्रवाशी जीपने दुचाकीला धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्काचूर झाला. अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाली. जखमी झालेल्या विशाल यांना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण त्यांची प्रकृती देखील खूपच गंभीर आहे. या अपघाताचा तपास सांगली पोलिसांकडून सुरू आहे.